नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण प्रधानमंत्री आवास घरकुल योजना या योजनेची नवीन यादी आली आहे. तर ही यादी आपल्या मोबाईलवरून कशी पाहायची हे आपण पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आपल्याला सर्वप्रथम या वेबसाईटवरती यायचे आहे. या वेबसाईटची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देण्यात आली आहे. या वेबसाईटवर आल्यावरती आपल्याला इथे थ्री डॉटवरती क्लिक करायचे आहे. यानंतर आपल्यासमोर एक नवीन विंडो ओपन होईल. तर इथे आपल्याला आवास सॉफ्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. यानंतर यामध्ये दोन नंबरचा ऑप्शन रिपोर्ट यावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचे आहे व आपल्यासमोर एक नवीन विंडो ओपन होईल. तर येथे आपल्यासमोर विविध असे ऑप्शन ओपन होतील. तर यामध्ये खाली आय नंबरचा ऑप्शन आवास प्लस रिपोर्ट यावरती क्लिक करायचे आहे व इथे तीन नंबरचा ऑप्शन म्हणजेच आवास plus category wise data summary या तीन नंबरच्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यानंतर आपल्याला आपले स्टेट सिलेक्ट करून घ्यायचे आहे. यानंतर आपला जो काही जिल्हा असेल तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे व यानंतर आपल्याला आपला जो काही तालुका असेल तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे व यानंतर आपले जे काही गाव आहे हे सिलेक्ट करून घ्यायचे आहे आणि यानंतर आपल्याला खाली सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे व यानंतर आपल्या गावाची जी काही category wise S T, S C, O B C, open, other, minority सर्व यांची घरकुल यादी ही नवीन प्रकाशित झालेली आपल्याला इथे दिसून येईल. व अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरही मित्रांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.